राहुल गांधी यांनी पृथ्वीराज चव्हाण यांचे नाव घेणे टाळले. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचे देशभर दौरे सुरू आहेत. काल SANGLI जिल्हा दौऱ्यावर राहुल गांधी आले होते. यावेळी कडेगाव येथील स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या पुतळा अनावरणाच्या कार्यक्रमात राहुल गांधी यांनी आपल्या भाषणात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा उल्लेख करणं टाळलं. तसेच पृथ्वीराज चव्हाण यांना पुढं घेणंही टाळल्याने जी टू थ्री चा विरोध अजूनही राहुल गांधी यांच्या डोक्यात असल्याचं अधोरेखित झालं आहे. माजी मुख्यमंत्री चव्हाण हे गांधी घराण्याचे किचन कॅबिनेट म्हणून ओळखले जायचे. राज्यासह देशातील अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात त्यांचा सहभाग असायचा. पण चव्हाण यांच्यासह तेवीस नेत्यांनी काही वर्षापूर्वी राहुल गांधी यांच्या नेतृत्वाबद्दल प्रश्नचिन्ह उभं केल्यापासून चव्हाण यांना दूर ठेवण्यात आल्याचं चित्र आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पृथ्वीराज चव्हाण सातारा लोकसभा मतदारसंघातून इच्छुक होते. मात्र त्यावेळी काँग्रेस नेतृत्वात त्यांच्यासाठी प्रयत्न केले गेले नाहीत. कडेगावच्या कार्यक्रमामुळे पुन्हा एकदा चव्हाण गांधी कुटुंबापासून दूर गेल्याचं चित्र आहे.
खारगे जी, शरद पवार जी, रमेश चेन्निथला जी, नाना पटोले जी, थोराट जी, वडेट्टीवार जी, सतेज बंटी पाटिल जी, विशाल पाटिल जी, विश्वजीत कदम जी. स्टेज पे सीनियर वरिष्ठ नेता, कांग्रेस पार्टी के और गठबंधन के नेता.
Bureau report, S B N Marathi, Sangli.